नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता सायली ही आपल्या आईबाबांना विचारते की तुम्ही सगळ्यांच्या समोर खोटं का बोललात? तेव्हा आता जी मैनावती असते तर ती रडण्याचं थोडंसं नाटक करते आणि सायलीचा आपल्यावर विश्वास बसण्यासाठी अगदी रडतच म्हणते की सायले, अगं जर आम्ही देवळाबाहेर भीक मागत होतो हे तुझ्या सासरी जर कळाले असते, हे तुलाच आवडले नाही आणि मग तुझ्या सासू सासऱ्यांना आम्ही कोणत्या तोंडाने सांगणार होतो बरं? म्हणून त्यावेळेस जे काही सुचलं त्यावेळेस आम्ही हे बोलत गेलो बोलत गेलो हो की नाही? तेव्हा आता हा सदा सुद्धा अगदी थोडंसं रडण्याचं नाटक करून सायलीसमोर हात जोडतो आणि ही मैनावती सुद्धा आता सायलीची माफी मागत असते की आता म्हणत असते की काय नक्की हे सर्व काय आहे, परत असं खोटं नाही बोलणार. सायले अगं एवढी चूक पोटामध्ये घाल, मी तुझ्या पाया पडते. म्हणून मैनावती आता सायलीसमोर अगदी हे नाटक करते आणि सायलीचा आपल्यावर विश्वास बसावा म्हणून आता तिचे प्रयत्न सुरू असतात. त्यावर आता सायलीला अगदी दया येते. सायली म्हणते की प्लीज तुम्ही रडू नका, परंतु पुन्हा तुम्ही असं करणार नाही याची काळजी घ्या. आता दोघंही रडण्याचं नाटक करत आपले कान पकडतात. नाही नाही सायले, अगं परत असं नाही होणार, तू आमच्यावर विश्वास ठेव. म्हणून आता सायलीच्या खूप आता विनवण्या करतात. तेव्हा आता सायलीला त्यांचे चेहरे बघून खूप वाईट वाटतं. सायलीला राग सुद्धा एका दृष्टीने येतं, कारण तिचं मन आता हे आपले आई-बाबा नाहीत असे तिच्या मनामध्ये संशय निर्माण होतो. तेव्हा आता सायली काही न बोलता बाहेर निघून जाते. तर मैनावती रडतच आता उठते आणि म्हणते की पोरी अगं अशी चूक नाही होणार, आणि दरवाजा बंद करून घेते. आता दोघेही आता रडता रडता लगेच हसायला सुरुवात करतात. इतके हसतात, त्यांना इतका आनंद होतो, कारण सायलीचा आपल्यावर विश्वास बसला हे मात्र त्यांना समजते. म्हणूनच हसत हसत ते एकमेकांना टाळी सुद्धा देतात. इतके नाटकी हे दोघं असतात. तर त्यानंतर आता इकडे नागराज हा राजेशला म्हणतो, तो व्हिडिओ सापडला का? तर आता हा राजेश व्हिडिओ शोधत असतो, परंतु आता ह्या प्रियाच्या मोबाईलमध्ये अजूनपर्यंत काही त्याला तो व्हिडिओ सापडलेला नसतो. तो म्हणतो की नाही हो नागराज सेठ, अजून तो व्हिडिओ नाही सापडलेला. तुम्ही असं म्हणाले की तो काही पूर्वी हा शूट केलेला आहे. तेव्हा नागराज म्हणतो की अरे तो जरीही पूर्वी शूट केलेला असला पण तू तुझं शोधण्याचं काम कर. राजेश म्हणतो की हो एक मिनिट. आणि त्या तन्वीच्या जर म्हणजे त्या प्रियाच्या लक्षात आले की तिचा मोबाईल तिच्याकडे नाही म्हणून अख्खं घर डोक्यावर घेईल, इतकी महामूर्ख मुलगी आहे ती, लवकर शोध त्यामुळे. तर राजेश म्हणतो की हो हो लवकर शोधतो. तेव्हा मात्र आता हा मोबाईल आहे तर त्याने आपल्या लॅपटॉपला कनेक्ट केलेला असतो आणि आता तो तो व्हिडिओ शोधण्याचा खूप प्रयत्न करत असतो. त्यानंतर मात्र इकडे साक्षी आता हा नवीन तिचा जो मित्र आहे तो म्हणजे अस्मिताचा नवरा असतो आणि त्या सचिनशी ती बोलत असते. सचिन बरोबर आता ही साक्षी बोलत असते की आता असं ऑनलाईन आपण किती दिवस बोलणार आहोत आणि तू येणार आहे म्हणतोस, मग आता प्रत्यक्षात मला तुला बघायचं आहे, कारण तो फोटोत इतका सुंदर दिसतो, हँडसम दिसतो. मग बघूयात की प्रत्यक्षात माझा हा मित्र कसा दिसतो ते. आणि मला सुद्धा कळायला नको की बोलताना जरा असं थोडंसं फ्लर्टिंग करणारा माझा मित्र आहे तरी कसा. आणि परत हसत म्हणते की बास बास झाले, किती कौतुक करशील माझं. आणि बाय the way प्रत्यक्षात तू अजूनपर्यंत मला भेटलेला नाही तर त्यामुळे तुला वाटतं तर तशी मी खूप वेगळी सुद्धा असू शकते. आणि हे बघ, ऑनलाईन फसवणूक होण्याची उदाहरणं काही कमी नाहीत, त्यामुळे आपण प्रत्यक्षातच भेटूयात. आणि मी तुला खात्रीने सांगते की आपली पहिली भेट ही खूपच एक्साइटिंग असेल. आणि ओके म्हणून असं ती फोन ठेवते. आणि त्यानंतर आता राजेशला व्हिडिओ मिळतो, तो लगेच नागराजला तो व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो की सर तुम्हाला तुमचा व्हिडिओ तर मिळाला. तेव्हा आता नागराज म्हणतो की अरे हाच तो व्हिडिओ आहे आणि लगेच डिलीट कर, डिलीट कर लवकर तो व्हिडिओ. राजेश म्हणतो की हो आत्ताच करतो. म्हणून मात्र आता राजेश तो व्हिडिओ घेतो आणि डिलीट करतो. नागराज म्हणतो की अगदी कायमचा तो व्हिडिओ डिलीट झालाच पाहिजे. तर राजेश आता तो व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आता खुश होत सांगतो की केला. आता असं म्हटल्यानंतर नागराज तर खूपच खुश होतो. तेव्हा नागराज खुश होत म्हणतो की आता मात्र त्या प्रियाला म्हणा अगदी तो व्हिडिओ व्हिडिओ करत आता धमक्या देत, कारण तुझा हा व्हिडिओ आहे तर तो कायमचा डिलीट झालेला आहे तर. आणि मी फोन आता इथेच कुठेतरी ठेवून देतो, म्हणजे प्रियाला असं वाटेल की नक्की तिच्या हातून चुकून कुठेतरी फोन पडला होता. आता मात्र नागराज तो फोन ठेवण्यासाठी खाली उतरणार तोच प्रिया आता ही म्हणजे गाडीच्या बाहेर येते. नागराज समोर दरवाजातून आता ती आपला हात मोबाईल घेण्यासाठी पुढे करते. नागराज बघतो तर काय, प्रिया त्याच्या समोर असते. प्रियाला बघून आता नागराज शॉक होतो. नागराज तिच्याकडे बघतच असतो तर प्रिया म्हणते की झाला का तुमचा व्हिडिओ डिलीट करून, आणि प्लीज जर तुमचा व्हिडिओ डिलीट करून झाला असेल तर माझा फोन मला परत द्या, द्या माझा फोन मला द्या. तेव्हा आता नागरा नागराज खूपच घाबरलेला असतो. नागराज काही बोलत नाही, खाली मान घालून तो आता प्रियाकडे बघत असतो. आता राजेश मात्र तो फोन प्रियाच्या हातात देतो. तेव्हा मात्र प्रिया म्हणते की तुम्हाला काय वाटलं की माझं लक्ष नसेल, परंतु माझं तुमच्याकडे अगदी बारकाईने लक्ष होते. जेव्हा तुम्ही इडली इडली करत असं इडली वाऱ्यासारखं बोंबलत आला ना, तेव्हाच मी ओळखलं होतं की नक्की काहीतरी अगदी तुमच्या मनामध्ये प्लॅन आहे तर. आणि काय काका, अहो कसला विचार करतात तुम्ही, मूर्ख ठरलात आणि मी हुशार ठरले. आणि परत राजेशकडे बघत ती म्हणते की काय हो, म्हणजे तुमच्या मूर्खपणात सामील होण्यासाठी तुम्ही एक पार्टनर सुद्धा घेऊन आलात. तर राजेश सुद्धा आता कावरा बावरा होतो, कारण प्रिया त्याला सुद्धा आता बोलत असते. आणि हे बघा, तुम्ही कितीही पार्टनर शोधले तरी सुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही. काका हे बघा, तुम्हाला काय वाटलं हो, तो व्हिडिओ फक्त मी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेला असेल का? की तुम्हाला पहिलीत किंवा दुसरीत वाटते का? तो व्हिडिओ मी अशा ठिकाणी लपवलेला आहे की जेथे महिपत काय आणि महिपतचा कोणताही पार्टनर किंवा तुमचा कोणताही पार्टनर पोचू शकत नाही, अशा ठिकाणी मी तो लपवलेला आहे. त्यामुळे तुम्ही या कामामध्ये वेळ वाया घालू नका. आणि बाय the way, तुम्ही सुभेदारांच्या घरामध्ये जे जोडपं पाठवलेलं आहे ना भिकारड, तेव्हा आता नागराज हा प्रियावर ओरडतो की तोंड सांभाळून बोल. प्रिया म्हणते की ते तुम्हाला कळण्याच्या अगोदर मात्र अगदी पळून जाईल आणि ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ते कुठे गेलेत म्हणून. तेव्हा आता प्रिया नागराजची बोलती बंद करते आणि बरोबर मात्र नागराजचा प्लॅन फ्लॅ म्हणजे फ्लॉप होतो. त्यानंतर मात्र आता इकडे सायली ही तिला आपल्या आईबाबांचा खूप राग येतो, कारण त्यांचं जे वागणं आहे तर सायलीला ते पटत नाही. सायली रूममध्ये आल्यानंतर अर्जुनला म्हणते की असे कसे आहेत माझे आईबाबा, कारण ते असे वागूच कसे शकतात, इतकं खोटं ते बोलू कसे शकतात. त्यावर आता अर्जुन तिला म्हणतो की जाऊन दे सायली, अगं शांत हो. तर सायली म्हणते की अहो सर कसे शांत हो, एकतर इथे डोकं माझं भनभनलेलं आहे, त्यांना हे सर्व का दिसत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी इतकं सर्व काही करतात म्हणून, आणि त्या सगळ्याची अशी ते परतफेड करतात का? आपण बाहेरून आलो ते किती खोटं बोललात, आपण त्यांना देवळामध्ये बघितलं त्यावेळेस आता सगळ्यांच्या समोर किती खोटं नाटक त्यांनी केले. तेव्हा मात्र आता अर्जुनला तो क्षण आठवतो, कारण खरंच सदा आणि मैनावती सगळ्यांच्या समोर किती खोटं बोलत होते आणि सायलीला तर प्रचंड राग येतो. आता अर्जुनला सुद्धा त्यांचं खोटं समजते, परंतु अर्जुन बिचारा आता शांत असतो. सायलीची खूप चिडचिड होत असते. सायली म्हणते की बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा तपशील त्यांनी अगदी व्यवस्थित दिला तर तो पण खोटाच. आणि हे बघा अहो आपल्या आईबाबांनी त्यांना अगदी काळजीपोटी त्यांना हे सर्व विचारले आणि किती अगदी त्यांना त्यांना जो काही त्रास होत होता, त्यांना किती त्रास होत होता त्यांची ती अवस्था बघून. आणि हे मात्र माझे आई बाबा तर त्यांच्याशी किती खोटं बोलत होते आणि इतकं खोटं ते बोलत होते की खरंच ते ऐकून इतकं मेल्याहून मेल्यासारखं मला झालं होतं. त्यावर आता अर्जुन म्हणतो की हो सायली, मी सुद्धा खूप शॉक झालो होतो, खरंच किती डिटेलमध्ये ते दोघंही खोटं बोलत होते. आणि सायली तुझे आई बाबा असे वागूच कसे शकतात? तेव्हा आता सायली म्हणते की म्हणूनच अर्जुन सर मला हे सर्व सहन होत नाही तर. आणि हे बघा पाडव्याच्या दिवशी आपण जेव्हा खेळत होतो तेव्हा सुद्धा त्यांचं तेच. तर आता अर्जुनच्या डोळ्यासमोर तो सुद्धा घडलेला जो काही क्षण आहे तर तो येतो, कारण आता अर्जुन हा ज्यूसमध्ये किती मीठ आहे असे म्हणतो. तर सायली म्हणलेली असते की अहो थांबा मी तुमच्यासाठी दुसरं सरबत घेऊन येते. तर मैनावती लगेच म्हणलेली असते की परत परत का तेच तेच बनवायचं. आणि तेव्हा मात्र आता माझी आई काय म्हणाली होती की परत परत तेच का आणायचं, म्हणजे करायचं, मा आता बाहेरून सुद्धा मागू शकतात. आणि जो खेळ आपण खेळत होतो तेव्हा सुद्धा आई किती खोटं वागली होती ते सर्व मी ओळखले होते. परंतु पाडव्याच्या दिवशी मात्र आईने जे कुलूप उघडलं होतं तर ते पिन लावून उघडलेले होते. त्यावेळेस मात्र मी अगदी तिला पैशाची गरज आहे म्हणून दुर्लक्ष केलं. पण त्या अगोदर तिने जे काही हाताला प्लास्टर केलेलं होतं त्या बाबतीत सुद्धा जे खोटं ती बोलली होती ते सुद्धा मी ओळखले होते आणि ते सुद्धा तिचं वागणं मला त्यावेळेस पटलेले नव्हते. आणि आता हे कायम खोटं बोलतात, अगदी प्रत्येक वेळेस खोटं बोलतात, हे कुठपर्यंत आपण सहन करायचं? सायलीला आता हे आपल्या खोट्या आईबाबांचं काही वागणं सहन होत नसतं, ते किती खोटं वागतात आणि आपण त्यांचं हे खोटं कुठपर्यंत सहन करायचं असं ती आता अर्जुनला विचारते.
आता तिच्या जीवाची तळमळ होत असते. अहो बोला ना तुम्ही काहीतरी, तुम्ही गप्प का आहात? अहो तुम्ही दुकानामध्ये माझ्या आईबाबांचा फोटो बघितलात आणि तुम्ही त्यांना घरी घेऊन आलात, परंतु या सगळ्यावर मात्र फेरविचार होण्यासाठी तुम्हाला नाही वाटत का? आणि मला तसे वाटते आणि मला तर आता शंकाच येते. त्यावर आता अर्जुन विचारतो की कसली शंका सायली? तर आता सायली म्हणते की हे बघा सर, मला अशी शंका येते, मैनावती आणि सदाशिव लोखंडे खरंच माझे आईबाबा आहेत का? आता सायलीला खरा जो काही संशय आलेला असतो तो मात्र तिचा खरा असतो, कारण आपल्या सायलीचे खरे आईबाबा तर आपले प्रतिमा आत्या आणि रविराज काका असतात. ते ऐकून आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्याला आता एक जबर शॉक बसलेला असतो. जे डी एन एचे रिपोर्ट आहे मैनावती आणि सायली या दोघींचे, मी त्याने जे काही आता चेक करायला दिलेले असतात तर ते रिपोर्ट मात्र आता हे न म्हणजे सारखे आलेले असतात, कारण सायलीच्या डी एन एशी आता हे मैनावतीचे डी एन ए मॅच झालेले असतात. आता मग हे सायलीचे आईबाबा कसे असू शकत नाही असा प्रश्न मात्र अर्जुनला पडतो, कारण त्याने जे केलेलं असतं तर ते अगदी मॅच झालेले असते, कारण ते हे बदलवले गेलेले असतात. आणि आता हे सायलीला कसं सांगायचं, कारण सायली तर म्हणते ते माझे आईबाबा असू शकत नाही, मग नक्की मी काय करू याचा आता अर्जुन विचार करतो. त्यावर आता अर्जुन उठतो, शांतपणे तो सायलीला म्हणतो की बायको अगं खरंच तू खूप टोकाला जाते आणि हे बघ इतक्या घाईने असा हा निर्णय घ्यायचा नसतो आणि हे बघ असा विचार करून त्रास तर तुला होत असतो. तेव्हा आता सायलीची चिडचिड सुरूच असते. सायली म्हणते की अहो हे बघा त्रास तर मला होतच राहणार आहे, परंतु ह्या शंकेचं निरसन मी कसं करायचं ते सांगा बरं मला. त्यावर आता अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, अगं तुझ्या आईबाबा जे वागतात त्यांचं हे वागणं मला सुद्धा खरंच पटत नाही, परंतु तू त्यांची गरिबी बघ ना ग. असा तर माणसांना बऱ्याच काही गोष्टी करायला लावतो, कारण जे करावेसे वाटत नाही पैशासाठी ते पण करावे लागते. आणि हे बघ अगं मग तुझ्या आईबाबांच्या बाबतीत सुद्धा हे असंच घडले असेल. त्यावर आता सायली म्हणते की म्हणून लगेच अशा चैनीच्या गोष्टी मागायच्या असतात का? आणि त्या गोष्टी मिळत नाही हे कळल्यानंतर लगेच रस्त्यावर जायचं आणि भीक मागायची का? आणि खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलत राहायचं. तेव्हा आता अर्जुन हा सायलीजवळ येतो आणि म्हणतो की सायली हे बघ तूच म्हणतेस ना पटकन कोणाला इतक्या जज करायचं नसतं, त्यांना काही काळ अगदी सुधारण्यासाठी संधी द्यायची असते. अगं हे बघ, अगं अस्मिता ताईचंच उदाहरण घे, ती तर पहिल्या वेळेस तुझ्याशी कसं वागायची, अगदी चोरी सुद्धा करायची, खोटं सुद्धा बोलायची आणि तुझ्यावर आरोप येण्यासाठी काय काय प्रयत्न करायची. जे काही स्वतः तिने सर्व केलेले आहे तर ते प्रत्येक आता आरोप ती तुझ्यावर करायची, पण ती माझी बहीण नाही असे आपण कधी म्हणालो का? तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा सर, अस्मिता ताईंची गोष्ट वेगळी आहे, त्या कधीही माझ्यावर इतक्या जरी चिडल्या असल्या तरी सुद्धा त्या मला परक्या कधीही वाटल्या नाही, परंतु का कुणास ठाऊक मला ह्या आईबाबांबद्दल जो काही मायेचा ओलावा आहे एक मुलगी म्हणून, तर तो ओलावा मात्र मला त्यांच्यामध्ये नाही जाणवत. जे काही मला प्रतिमा आत्या आणि आईबद्दल वाटतं तर ते मला मैनावतीबद्दल आणि सदाशिव लोखंडेबद्दल खरंच वाटत नाही. त्यावर आता अर्जुन म्हणतो की अगं जेव्हा ते घरी आले होते तेव्हा खरंच तू किती प्रेमाने त्यांना अगदी स्वीकारलं होतं, तू त्यांच्याशी किती प्रेमाने वागत होती. त्यावर आता सायली म्हणते की हे बघा सर, कारण तेव्हा मला हे सांगण्यात आले होते की ते माझे आईबाबा आहेत म्हणून, आणि तो तर माझ्यासाठी एक आता सुखद असा धक्का होता. मी खूप आनंदी झाले होते आणि त्यावेळेस मात्र हा विचार मी केला नव्हता की तुम्ही फक्त एक फोटो बघून त्या दोघांना माझे आईबाबा म्हणून घेऊन घरी आलात तर. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की फोटो, अगं ती प्रोसेस आहे तर ती खूप मोठी होती. अगं हे बघ, मी तुझ्या शाळेमध्ये गेलो होतो आणि तेथून मला जी काही माहिती मिळाली आणि ती माहिती मिळून मात्र मी त्यांना शोधलं आणि त्यांना घरी घेऊन आलो. म्हणते की सायली मी चुकलो म्हणून. तेव्हा आता अर्जुन आता चिडलेला असतो तर सायली त्यांना समजावते. सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, तुम्ही चिडू नका, परंतु हे बघा परत परत खरंच विचार करून आणि त्यांचं हे वागणं बघून मला त्यांच्याविषयी संशय येतो, माझ्या मनामध्ये शंका निर्माण होते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की म्हणजे सायली तुम्हाला चुकीचं ठरवते तर. त्यावर आता सायली म्हणते की नाही सर, मी तुम्हाला चुकीचं नाही म्हणत, परंतु माझं मन मला सांगते की ते नक्की खोटे आईबाबा आहेत तर. तेव्हा आता लगेच अर्जुन हा म्हणतो की सायली अगं तुझ्या मनामध्ये तर लाख असे प्रश्न येत असतील, परंतु माझ्या हातात ठोस असा पुरावा आहे तर, आणि हे बघ मी पुराव्यावरच विश्वास ठेवतो. तेव्हा आता सायली सुद्धा चिडते. सायली म्हणते की आता हे सारखं पुरावे पुरावे करण्यासाठी तुमचं कोर्ट नाही इथे, आणि काय हो फक्त एक फोटो तुमच्याकडे आहे पुरावा म्हणून. हे बघा मी तुम्हाला आईबद्दल आणि प्रतिमा आत्याबद्दल जे काही मला वाटते ते सांगते, परंतु ह्या मैनावती लोखंडेबद्दल माझ्या मनामध्ये तसे काहीच वाटत नाही. त्यावर आता अर्जुन पुन्हा चिडतो आणि म्हणतो की सायली परत परत तेच, अगं तुला काय वाटतं, तुझं मन तुला काय सांगते, आणि हे बघ मला सुद्धा माहिती आहे की तुझ्यात आणि तुझ्या आईमध्ये ज्या काही गोष्टी आहेत तर त्या बऱ्याच गोष्टी सेम नाहीत, आणि त्या दिवशी मात्र त्यांनी अगदी सेफ्टी पिनने ते कुलूप उघडलं हे सुद्धा मला माहिती आहे, म्हणूनच मात्र मी एक खूप महत्वाची स्टेप घेतली. त्यावर आता हे ऐकून सायली विचारते की कुठली, कोणती अशी स्टेप तुम्ही वापरली? मी तुझी आणि तुझ्या आईची डीएनए टेस्ट केली. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सायलीला शॉक बसतो. सायली आता अगदी शांत होते आणि म्हणते की काय बोलतात तुम्ही, माझी आणि मैनावतीची डीएनए टेस्ट केली का? त्यावर आता अर्जुन म्हणतो की हो. तर सायलीला आता राग येतो, कारण इतकी महत्वाची गोष्ट आहे तरी अर्जुन सरांनी आपल्यापासून ती लपवून ठेवली, म्हणून ती आता अर्जुनला विचारते की इतकी महत्वाची गोष्ट होती आणि एका शब्दाने तुम्हाला मला ती सांगावीशी वाटली नाही का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, हा काही मानाचा मुद्दा आहे की इथे? आणि हे बघ सायली, अगं मी तुला नाही सांगितले कारण मला तुला अपसेट करायचं नव्हतं, आणि हे बघ जेव्हा सायली अगं मी तुझ्या आईबाबांना शोधतो त्यावेळेस तू कशी रिॲक्ट झाली होती हे मला आज सुद्धा कळतं. तेव्हा तर खरंच तू किती हर्ट झाली होती. आणि सायली हे बघ मला तुला हर्ट करायचं नव्हतं म्हणून मी तुला हे सर्व नाही सांगितले, माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर आता सायली विचारते की सर तुम्ही ती टेस्ट केव्हा आणि कशी केली ते? तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो की त्या दिवशी मात्र तुला हेड मसाज देताना. आता मात्र सायलीला तो क्षण डोळ्यासमोर येतो. अर्जुनाने दोघेही त्या रूममध्ये आता बसलेले असतात आपल्या रूममध्ये, आणि सायली ही अर्जुनच्या खांद्यावर आता आपलं डोकं टेकवते आणि बोलता बोलता मात्र अर्जुनने सायलीचा केस उपटलेला असतो. सायलीला थोडासा त्रास होतो, ते किंचाळते आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुमचं माझं बोलण्याकडे लक्ष नाही. अर्जुन म्हणतो की अगं आहे, आणि हे जे काही त्याने कशा प्रकारे केले आणि आता दोघींचेही आता केसाचे शॅम्पल त्याने कसे मिळवले हे मात्र आता तो प्र-, सायलीला सर्व काही सांगतो. आणि आता मैनावतीचा सुद्धा केस त्याने बरोबर घेतलेला असतो आणि तो आता त्याने आता चैतन्यकडे हे दिलेले असतात सायलीचे आणि मैनावतीचे केसचे सॅम्पल. आणि ह्या केसांच्या सॅम्पलवरून मात्र त्याला कळणार असते की ही मैनावती सायलीची आई नाही म्हणून. आणि त्यावेळेस मात्र आता जे काही रिपोर्ट आलेले असतात तर ते आता अर्जुन मात्र ते डी एन एचे रिपोर्ट सायलीला दाखवतो, कारण आता ते सुद्धा बदलवले गेले असतात म्हणून मात्र ते आता मॅच होतात. अर्जुन मात्र ते रिपोर्ट दाखवतो तर सायली म्हणते की काय लिहिलेलं आहे या रिपोर्टमध्ये, म्हणून सायली वाचते. अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, या रिपोर्टमध्ये हेच लिहिलेलं आहे की तुझ्या आणि मैनावतीचे रिपोर्ट आहे तर ते मॅच झालेले आहेत. तर ते ऐकून आता सायलीला जबर शॉक बसलेला असतो. आता ती अगदी धक्क्याने मात्र अर्जुनकडे बघत असते. त्यानंतर आता प्रिया आपल्या रूममध्ये असते आणि ती स्वतःला म्हणते की बरं झालं या घरामध्ये मला शेवटी परत प्रवेश तर मिळाला, कारण ह्या प्रियाने मात्र ते डीएनए चे रिपोर्ट बदलवलेले असतात आणि मी जर त्या किल्लेदारांकडे असते तर मात्र आता हे डीएनए चे रिपोर्ट आहे तर ते बदलू शकले नसते. परंतु आता मात्र टेन्शन नाही, कारण आता फक्त शेवटचा घाव घालून अर्जुन आणि सायली या दोघांची खात्री पटवून देईल की कसा सदा आणि मैना सायली सारखाच विचार करतात तर म्हणून प्रिया आता अगदी खुश होते. त्यानंतर आता सायली हे सर्व ऐकल्यानंतर ती शांत होते, कारण तिला एक धक्का बसलेला असतो. सायली पूर्णपणे हतबल होते. आता एक क्षण तिला अगदी धक्का बसलेला. तर अर्जुन तिला म्हणत असतो की हे बघ सायली, अगं तुला कितीही वाटत असले की ते तुझे आईबाबा नाहीत म्हणून, परंतु ते सायंटिफिकली आता प्रूव्ह झालेलं आहे की ते तुझे आईबाबा आहेत म्हणून आणि तू त्यांचीच मुलगी आहे तर. आणि हे बघ सायली, अगं सगळी काही जी मुलं असतात तर ती आपल्या आईबाबांसारखी नसतात आणि म्हणूनच आता तू सुद्धा त्यांच्यापेक्षा खूप आता वेगळी आहे तर. आणि सायली, तुला आता हेच मान्य करावे लागेल की तू त्यांची मुलगी आहे तर. आणि हे बघ, अगं मी तरी कुठे माझ्या शंभर टक्के डॅड सारखा आहे. डॅड तर अजिबात चिडत नसतात आणि मी किती चिडत असतो बरं. सगळ्या गोष्टी आहेत तर शांतपणे अगदी सॉल्ट आउट करत असतात, परंतु मी आहे का तसा? नाही ना, प्रत्येक गोष्टीला माझी चिडचिड होत असते. आणि हे बघ, अश्विन आणि अस्मिता ताई सुद्धा मॉम डॅड सारखी नाहीच. हे बघ, अगं तुझा जन्म फक्त लोखंडाकडे झाला होता, परंतु तुझे तुझ्यावर जे संस्कार झाले होते तर ते मधुभाऊंच्या आश्रमामध्ये, म्हणून कदाचित तुझ्यात अगदी तुझ्या आईबाबांची एकही निगेटिव्ह गोष्ट नाही म्हणून. परंतु हे बघ सायली, अगं डोक्यातून सगळे काही विचार तू काढून टाक आणि शांतपणाने आता त्यांचा स्वीकार कर. अगदी विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आणि हे बघ, अगं तुला कितीही वाटत असले तरी सुद्धा शेवटी हेच तुझे आईबाबा आहेत तर. तेव्हा आता सायलीच्या डोळ्यात थोडंसं पाणी असतं. सायली म्हणते की हे बघा, अजून सुद्धा माझा विश्वास बसत नाही की हे माझे आईबाबा आहेत म्हणून. कुठेतरी माझ्या मनामध्ये माझा विश्वास बसला होता की ते माझे आईबाबा नाहीत म्हणून, आणि त्या बाबतीत मी काहीतरी पुरावा सुद्धा तुम्हाला शोधायला सांगणार होते, परंतु हातामध्ये जो पुरावा आलेला आहे तर तो पुरावा मात्र काहीतरी वेगळंच सांगतो, उलट.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, अहो हे रिपोर्ट आता जे काही आलेले आहे तर त्यामुळे आता आपण काहीच करू शकत नाही, जे आहे त्यावर विश्वास ठेवावा लागेल. तेव्हा आता सायली म्हणते की का, अहो हे रिपोर्ट सुद्धा चुकीचे असू शकतात आणि हे बघा विज्ञान सुद्धा कधी कधी चुकू शकतं आणि हे बघा तुम्हीच मला म्हणाले होते की आपल्या डोळ्यासमोर जे काही असतं तर ते खरं आहे असं नसतं आणि आपल्या केसच्या बाबतीत सुद्धा हेच झालं होतं. अगोदर जे काही खरे पुरावे आहे तर ते नंतर ते सगळे खरे पुरावे खोटे ठरले तर मग सांगा सर, कशावरून हे रिपोर्ट खरे असतील, कशावरून हे रिपोर्ट चुकले नसेल, सांगा बरं मला. तेव्हा आता सायली हे सर्व विचारत असताना अर्जुन तर आता खूप चिडतो. अर्जुन म्हणतो की सायली बास कर, तू फक्त तुझ्या मनाची समजूत घालते, बाकी काही नाही. तर आता सायली ऐकायला तयार नसते. सायली म्हणते की नाही अर्जुन सर, माझं मन मला सांगते की हे माझे आईबाबा नाहीत म्हणून आणि सतत माझ्या डोळ्यासमोर जी गोष्ट येते तिच्याकडे मी दुर्लक्ष करू शकत नाही म्हणून, त्यामुळे मला माझ्या मनाचं ऐकावं लागेल आणि हे दोघं खरंच माझे आईबाबा आहेत की नाही हे मलाच आता शोधून काढावे लागेल. त्यावर आता अर्जुन तर भयंकर चिडतो. अर्जुन म्हणतो की म्हणजे सायली तुला काय वाटतं की मी चुकलो, हे रिपोर्ट आहे तर ते सुद्धा खोटे आहे तर चुकीचे आहे का, आणि तुझ्या मनाला जे काही वाटतं तर तेच बरोबर आहे का? ग्रेट असे बोलून आता अर्जुनला इतका राग येतो. रागाने मात्र तो लगेच आता आपल्या बेडवर जातो आणि लगेच झोपतो. सायली आता अर्जुनकडे बघत असते. अर्जुन सर इतके चिडले याचं तिला वाईट सुद्धा फार वाटतं, परंतु तिचं मन तिला सांगत असतं की आता अर्जुन सर कुठेतरी चुकतात, कारण ते माझे आईबाबा असू शकत नाही म्हणून. त्यानंतर आता इकडे प्रिया आपल्या मनाला म्हणत असते की जेव्हा जेव्हा ती मैनावती आणि तो सदा सायलीचे आईबाबा आहेत हे प्रूव्ह करण्यासाठी इतके प्रयत्न करून सुद्धा ते सर्व प्लॅन माझ्यावरच का उलटतात? त्या डीएनए मुळे माझं जे काम आहे तर ते नव्वद टक्के तरी झालं, परंतु उरलेलं काम मात्र दहा टक्के सुद्धा संशय येऊ नये यासाठी काहीतरी मला करावेच लागेल. पण नक्की असं काय करू याचा विचार करत असताना प्रियाच्या मनामध्ये एक प्लॅन प्लॅन येतो आणि प्रिया उठते, आता एक वही आणि पेन घेते आणि त्यावर एक चिठ्ठी लिहिते आणि त्या चिठ्ठीची घडी वगैरे घालून ही चिठ्ठी आहे ना ती आता मिस्टर आणि मिसेस भिकाऱ्यापर्यंत पोहोचवायलाच हवी, म्हणजे मैनावती आणि सदाशिवपर्यंत. त्यानंतर आता इकडे सकाळ होते तर आता सायली तयार होऊन बाहेर येते. अर्जुन अजूनपर्यंत झोपलेला असतो कारण तो आता चिडलेला असतो. तर सायली त्याला उठवण्यासाठी आता खूप काही प्रयत्न करते. आता मुद्दाम त्याच्या अंगावर पाणी शिंपडत असते आणि आता जोरात पाण्याचा चंबू आहे तर तो सुद्धा अगदी आपटून देत असते, कारण त्या आवाजाने तरी अर्जुन सर उठतील. परंतु अर्जुन ह्या कुशीवरून अगदी पलीकडून त्या कुशीवर झोपतो. तेव्हा सायली आपले केस आहे ओले तर ते ओले केस पुढे घेऊन आता अर्जुन सरांच्या के चेहऱ्यावर मात्र पाणी अगदी मुद्दाम शिंपड शिंपडण्याचा, ते पाणी आता केसांचं सरांच्या चेहऱ्यावर उडण्यासाठी प्रयत्न करते. मुद्दाम आपले केस झटकत असते आणि ते पाणी अर्जुनच्या चेहऱ्यावर उडाल्यानंतर अर्जुनला जाग येते. तर अर्जुन लगेच उठून बसतो आणि म्हणतो की अगं सायली पाणी, आणि काय गं सायली काय चाललं हे सर्व तुझं, अगं झोपून दे ना मला.
त्यावर आता सायली म्हणते की हो झोपा ना, मी माझं माझं आवरते, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर आता अर्जुन म्हणतो की हे असं आवरते जोरात, अगं सायली तू माझ्या चेहऱ्यावर पाणी का उडवते ग, नक्की हे सर्व काय चाललंय, काय करते सायली? तेव्हा आता सायली म्हणते की हो, कारण तुम्हाला प्रत्येक माझी जी गोष्ट आहे तर ती खटकते, परंतु माझ्या मनाला वाटतं जे काही आहे ना तर तेच मी करणार. तेव्हा मात्र आता अर्जुन विचार करतो की नक्की सायली काय कशाबद्दल बोलते, म्हणून आता लगेच अर्जुनला ते काही आठवते की सायली असं का करते म्हणून. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ठीक आहे सायली, तुझ्या मनाला जे काही वाटतं आणि तुझं मन तुला जे काही सांगते तेच कर आणि पाणी मात्र ओढू नकोस. आणि तू हे मान्य कर की सायली तू जाणून बुजून हे सर्व पाणी माझ्या चेहऱ्यावर उडवले की नाही, आणि बघ हा चेहऱ्यावर पाणी उडालेले की नाही हा पुरावा आहे माझ्याकडे, बघ ना सायली. आणि हे बघ अर्जुन सुभेदार पुराव्याशिवाय काहीच कधीही बोलत नसतो, बघ मग माझ्या चेहऱ्यावर पाणी आहे का? तर सायली अर्जुनकडे बघते आणि म्हणते की पुराव्याशिवाय तुम्ही नाही ऐकणार ना, मग आता मात्र काहीतरी पुरावा द्यायचा यासाठी. मात्र आता सायलीला घडलेला मागचा एक किस्सा आठवतो, कारण आता लहानपणी सायली काय काय करायची हा प्रश्न मात्र त्याने सदाशिव आणि मैनावतीला जेव्हा विस विचारलेला असतो तेव्हा मात्र आता सदाशिव म्हणलेला असतो की लहान असताना मात्र आमची सायली कुणाचं सुद्धा ऐकत नव्हती, अगदी टंट होती. तेव्हा मात्र सायलीला हे सर्व आठवते आणि सायली मात्र रागाने बाहेर जाते. अर्जुन तिला आवाज देतो की बायको, ए बायको. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की नक्की हिला काय झालं असेल आणि ही असं का वागते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता चैतन्य आणि अर्जुन एकत्र असतात. तर चैतन्य म्हणतो मिसेस लोखंडे म्हणजे जे काही तो सदा आणि मैनावती आहे तर यांच्या जे काही वागणं आहे तर त्याच्यावरून मला असं वाटतं की सायली वहिनी मात्र यांची मुलगी नसेल म्हणून त्या रिपोर्टमध्ये नक्की काहीतरी गडबड झाली असेल. त्यानंतर आता सायली मात्र आता मैनावती आणि सदाशिवकडे येते आणि त्या दोघांना विचारते की तुम्ही काय म्हणायचे की लहान असताना मी चोऱ्या करायचे, मारामाऱ्या करायचे. तेव्हा मैनावती म्हणते की हो खरं आहे ते सांगितलं. तर प्रिया मात्र आता यांचं बोलणं चोरून ऐकत असते. तर आता सायली रूममध्ये आल्यानंतर या दोघांना म्हणते की तुम्ही प्रत्येक वेळेस मला जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत तर ते ते सांगतात. बाबा तर असे म्हणाले की जेव्हा मी हरवले तेव्हा माझा सातवा वाढदिवस साजरा झाला होता आणि अगं आई तू तर मला असं म्हणाले की मी पाच वर्षाची असताना हरवले म्हणून. तेव्हा आता मैनावती आणि सदाशिव हे मात्र दोघं एकमेकांकडे आता धक्क्याने बघत असतात की सायलीशी आपण जे खोटं बोललो शेवटी सायलीने त्याचबद्दल आपल्याला त्याचा जाब विचारला म्हणून. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.